तुमच्या घरी जर फुल फॅट मिल्क रोजच्या रोज येत असेल तर तुम्ही देखील मिक्सरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने लोणी तयार करून त्याच्यापासून सात्विक आणि रवाळ असं तूप बनवू शकता. त्यासाठी दुधावरची साय 15 दिवस बाजूला काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची. 15 दिवसानंतर बाहेर काढून त्याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आणि नंतर 4 ते 5 तासासाठी बाजूला ठेवून विरजण लागलेले साईचे दही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये गरजेनुसार थंड पाणी घालायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्सरला फिरून घेऊन बघू शकता छान असं लोणी इथे तयार झालंय. आता हे लोणी एका भांड्यामध्ये बाजूला काढून घ्यायचं. लोण्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे लोण्याचा आंबटपणा कमी होऊन तूप देखील छान तयार होते. आता लोण्यामधलं संपूर्ण पाणी काढून घेऊन गॅसवरती भांडं ठेवून मंद आचेवरती तूप तयार करून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं मंद आचेवरती कडवल्यानंतर बघू शकता खमंग असं तूप इथे तयार झालंय. ह्याच्यामध्ये 2 ते 3 तुळशीची पाने घालायची. तूप थंड झाल्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आणि बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवायचं.